मग आता पाठीमागं माझ्या मस्त तुम्हाला पाणी चालू आहे दिसतंय ना. तर चला मग आता मी ज्यावेळेस बैलगाड्या निघते ना बाहेर त्यावेळेस ट्रॅक्टरने काढावं लागतं, ते या अशा बऱ्याचशा सऱ्या आहे ना बुजून जात्या. त्याच्यासाठी आता आम्ही काय केलं आहे, 4.5 फूट आपली सरी आहे. तर 4.5 फूट सरी असल्यामुळं आपला मोठा ट्रॅक्टर पण याच्यात बसतोय, छोटा ट्रॅक्टर आपल्याला घालायची गरज नाही आहे. मोठ्या ट्रॅक्टरने डायरेक्ट आपण फोडून घेणार आहे याला. हे बघा असं. तर काल आपण काय केलं होतं, सरीचा नांगर घातला होता याच्यामध्ये. सरीच्या नांगराने काय केलं, सगळं सऱ्या ज्या आहे त्या क्लिअर करून घेतल्या, सरळ करून घेतल्या आणि लगेच पाईप पाथरून आपण आता पाणी सोडलेलं आहे आम्ही. हे बघा सगळे कॉक चालू आहे पूर्ण कडापर्यंत, 42 सऱ्या, 42 कॉक चालू आहे. सगळ्या सऱ्या संघच भिजत आहे. आपली जी मोटर आहे ती 7.5ची मोटर आहे. 7.5च्या मोटरीवर 42 सऱ्या आपल्या भिजत आहे एका टायमाला. चला आता पुढं किती भरलं ते पण पाहूया. एकदम सोपं आहे. मागच्या वर्षी आपण केलं होतं लागणीला, ही जी पद्धत आहे आपण ही कॉकची, ही मागच्या वर्षी लागणीला केली होती आणि आता तोच सेटअप आपण पूर्ण खोडव्यासाठी वापरतोय. नाही आता हे दुसरं वर्ष आहे. आता या वर्षी आपल्याला कुठलाही खर्च नाही करायचा. मी त्या दिवशी एक व्हिडिओ टाकला होता की झिरो म्हणजे आपल्याला एकदमच खर्च कमी आहे. आता या वर्षी फुकट वापरायचं आहे आपल्याला, मागच्या वर्षी आपला खर्च झालेला आहे त्याला. हे बघा असं मस्त पाणी चालतं या सऱ्यांमध्ये. अर्धा कॉक चालू आहे तिथं. आता बघा सऱ्या मस्त भरू राहिल्या. आता असं आहे ना 11:30 वाजले, 9:30 वाजता लाईट आली ती. अर्धा तास लागला पाणी यायला वावरामध्ये, कारण आमचं नदीवरून असं आहे पाणी ना, तर टाईम लागतो यायला. 1.5 तास जवळपास पाऊन पाऊन सऱ्या भरल्या. 130 फुटाचा आपलं खांड आहे. मस्त पाणी चालतं, हळूहळू हळूहळू भरतं आणि सऱ्या चांगले दिसतं. आता पहिल्या पाण्यालाच त्रास होणार आहे असं भरायला, दुसऱ्या पाण्याला गरज नाही पडणार आपल्याला. आणि दुसऱ्या पाण्याला काय होईल, सगळ्या सऱ्या ज्या आहे त्या सरळ होतील, म्हणजे ढेकळं वेकळं पडलेले आहे ना सगळे भिजून जातील ते. अजून आता इकडं चालू करायचं आहे. इकडं सगळे पाईप पाथरून ठेवले, फक्त पाईप कॉक चालू करायचा आणि पाणी चालू होईल. हे असे तोंड वाढावं लागत आहे फक्त, आपलं जे ट्रॅक्टरने थोडेफार फुटत आहे ना, हे तोंड वाढावं लागत आहे. याला तसं आहे ना, सरीच्या नांगराने जरी केलं असतं तरी झालं असतं, पण केलं नाही. जाऊ दे आता ओढून घेऊ, जेवढे जेवढे तोंड निघतील तेवढे. असं मस्त पाणी येतं आहे वावरामध्ये. एकदम सोपी सिस्टीम आहे. आता बऱ्याच जणांची आहे ना कमेंट पण येत राहते की कॉक सिस्टीम म्हणजे काय आहे. कॉक सिस्टीम म्हणजे तुम्ही ना व्हिडिओ पूर्ण नाही पाहत म्हणून तुम्ही कमेंट करताय अशा पद्धतीनं.
तर हे बघा, ही अशी कॉक सिस्टीम अशी म्हणजे पद्धत, सिस्टीम म्हणजे काय, एक कॉकची पद्धत, या अशा पद्धतीनं आपण केलेलं आहे. आता इथं एक कॉक आहे, तिथं एक कॉक आहे, 4.5 फुटी आपली सरी आहे, त्याच्यामध्ये आपण ही कॉक पद्धत केलेली आहे. तर कमीत कमी आहे ना मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा जावं, म्हणजे काय होतं लक्षात येतं की काय केलेलं आहे आपण किंवा काय हे सिस्टीम असती हे कळतं. तुम्ही काय करता, अर्धा व्हिडिओ पाहता, स्किप करत पुढं चालता, मग जी माहिती भेटायची ती भेटत नाही. आता मला एक दोन कमेंट असं आलं, कॉक सिस्टीम म्हणजे काय. आता कॉक सिस्टीम म्हणजे काय असतंय, व्हिडिओ जर पूर्ण पाहिला तर तुमच्या लक्षात येतं की कॉक सिस्टीम म्हणजे काय आहे, कॉक पद्धत काय असते काय नाही हे कळतं. त्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि तुमच्या कामाचा व्हिडिओ राहतो ना. हे बघ किती फायदा आहे बघा. आता सकाळी लावून दिलं आहे ना पाणी, आता ही बघा ही लाईन पूर्ण भरली. आता कमी जास्त कॉक राहत आहे किंवा सऱ्या कमी जास्त राहतात, तेव्हा भरायला आहे ना काही कमी जास्त कमी जास्त भरतात, काही अडचण नाही. तसे तुंबून भरून देणार आहे आपण याला आता, आणि नंतर मग बागल्या फोडणार आहे याच्या. आता फक्त आम्ही नॉर्मली काय केलं, पाणी चांगलं चालावं म्हणून सरेचा नांगर घालून सऱ्या सरळ केल्या हे बघा अशा. कारण काय होतं बऱ्याचशा वेळेस ते सऱ्या बुजवत्या ना किंवा कुठं मुडं उंदरांचं उकीर काढेल राहतं, त्याच्यामुळं पण पाणी चालत नाही. आता या इकडं काही सऱ्या भरल्या या पूर्ण आणि काही बाकी आहे अजून, तर बऱ्याचशा भरल्या इकडं. तर ज्या भरल्या त्या आपण बंद करून टाकणार आहे, म्हणजे काय होईल दुसरे कॉक जे आहे ते चांगले चालतील, ते वाढवून देता येईल. तर ज्या भरल्या त्यांची गरज नाही आपल्याला, है ना. मस्त असं चालू आहे. आता हे बा इकडं पण अशी कॉक सिस्टीम बसवलेली आहे. आता इकडं सगळं पाईप पांगून झालेले, आता फक्त मधली लाईन बाकी आहे, कडाची पण लाईन पांगवली सकाळी. आता तुम्ही केलेलं आहे का मित्रांनो अशा पद्धतीनं तुमच्या ऊसाला, आणि करा खरंच एकदम खर्चही कमी होतो आणि ताण पण लय कमी होतो. याच्यामध्ये पाणी भरायचं ताण नाही राहत, काय नाही, आणि मस्त चालतंय, पाणी पण चांगलं चालतंय, कमी पाणी लागतं, वेळेत होतं. आता एवढं जर मला भरायचं जर म्हणलं असतं माझा दिवस गेला असता, फ्लोनी जर भरला असता ना तर कंप्लीट दिवस गेला असता मला एवढं सगळं भरण्यासाठी. आता उभं राहायचं सुद्धा काम नाही, आता सहज फक्त एक राऊंड मारून पाहायचं किती सऱ्या भरल्या काय भरल्या, जेवढ्या भरल्या तेवढ्या आपण कट करून टाकणार आहे याच्यातून, म्हणजे कट म्हणजे <laughs> बंद करून टाकणार आहे कॉक, आणि दुसऱ्या याला वाढून देणार आहे, म्हणजे त्याला चांगला फ्लो चालवतो. आता पाठीमागं माझ्या मस्त तुम्हाला पाणी चालू आहे दिसतंय ना. तर चला मग आता मी पाणी लावून द्यायले, भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.